नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर ब्लॉगला सुरुवात करण्याच्या आधी गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्याच घरी बाप्पांचं आगमन झालं असेल आणि सगळ्यांचीच तयारी, धावपळ, गडबड सगळी चालू असेल. तर चला, आजचा जो ब्लॉग आहे तो आपला गणपतीच्या दिवसाचा आहे. म्हणजे सकाळी जे काही जेवण वगैरे करायचं होतं रुटीन, तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर हे शेअर करू की मी एवढं सगळं जे सकाळचं जे काही नैवेद्याचं जेवण बनवते ते म्हटलं चला आज तुमच्याबरोबर शेअर करू. आणि बऱ्याच दिवसानंतर व्लॉग शेअर करते. ह्या ही कामं करताना मला पण एनर्जी मिळत असते आणि हा जेव्हा व्लॉग तुम्ही अशा म्हणजे असे जेव्हा व्लॉग बघताना माझे, तेव्हा तुम्ही मला नेहमी कमेंट करता की ताई तुझे असे सगळे व्लॉग बघून आम्हाला पण एक खूप छान एनर्जी मिळत असते, पॉझिटिव्ह वाटत असतं. तर चला म्हणून म्हटलं की हा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करू. तर ना मी काल रात्री आहे ना ॲक्च्युली थोडीशी गडबड आहे माझी, म्हणजे मी काही प्री प्लॅन काहीच केलं नव्हतं. माझी तब्येत पण बरी नव्हती. आता ह्या सगळ्या गोष्टी मला या व्लॉगमध्ये नाही बोलायच्या आहेत, पण ते मी सगळं नंतर शेअर करेन. पण आत्ता कुठेतरी थोडंसं बरं वाटतं आणि म्हटलं चला जोमाने परत सुरुवात करायची. तर या सगळ्या गोष्टी होत्या ना, काल मी थोडीशी तयारी केलेली, वाल भिजत घातलेले, त्याच्यानंतर चण्याची डाळ भिजत घातलेली, थोडेसे काळे वाटाणे जे जन्माष्टमीला घेऊन आलेले ना त्यातले थोडेसे उरलेले, ते मी म्हटलं ते आपण भिजत घालूया, म्हणजे त्याचा पण वापर करता येईल आपल्या जेवणामध्ये. तरी आत्ता मी काय करणार आहे बघा, सगळ्या गोष्टींना मी चॉप करून घेणार आहे आणि नंतर जेवणाला सुरुवात करणार आहे. आजच्या जेवणामध्ये माझा वरण भात, पुलाव, पाच प्रकारच्या भाज्या, त्याच्यानंतर गोडाचा पदार्थ, त्याच्यानंतर तळणीचे पदार्थ, असं सगळं बनवण्याचा म्हणजे असतोच असतो. आणि माझा हा नेहमी अट्टहास तुम्ही म्हणू शकता, पण मला आवडतं. मी दरवर्षी ज्या जेव्हा जेव्हा म्हणजे मी आता लग्न झाल्यापासून जेव्हा जेव्हा इथे नैवेद्य बनवलं आहे ना, त्याच्यामध्ये प्रत्येक पहिल्या दिवशी मी पाच भाज्या असतात आणि तळणीचे पदार्थ, वरण भात, मोदक असतात, असं सगळं मी आवडीने करते आणि मला ते खूप आवडतं करायला. तर चला आता आपण आहे ना, मी काय काय भाज्या करणार आहे बघा. तर मी पुलाव करणार, म्हणजे मसाले भात करणार आहे किंवा मग तुम्ही पुलाव म्हणू शकता. तर त्याच्यासाठी ची ही सगळी तयारी करते. तर या ज्या पावट्याच्या शेंगा होत्या ना त्या मला मार्केटमध्ये मिळालेल्या, कारण माझ्याकडे ना वाल भिजत घातलेले नव्हते आधीपासून, कारण ते जर त्याला मोड आलेले असतील ना तर ती भाजी खूप छान लागते, म्हणजे वालाचं बिरडं.
पण ते नव्हतं तर तरी पण मी वाल भिजत घातले आणि ज्या वालीच्या शेंगा होत्या ना त्या सोलून त्याच्यामधनं वाल म्हणजे जे पावटा असतो ओला पावटा तो मी घेतला आहे बघा. आणि ते सगळं चॉप करून घेतलेलं आहे. म्हणजे कोबी आहे, टमॅटो आहे, कांदा आहे. बऱ्याच वेळा नैवेद्याच्या जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे वापरत नाही, पण जे काही पालेभाजी वगैरे असते त्याच्यासाठी मी कांदा वापरते. म्हणजे जेवढं जमेल तेवढं म्हणजे कमी वापरण्याचा मी प्रयत्न करते, पण मी काही गोष्टींमध्ये मी वापरते. तर चला आपण भाज्यांपासून सुरुवात करू. तर आजच्या याच्यामधली ही पहिली भाजी आहे. पहिला आपण सगळ्या भाज्या तयार म्हणजे बनवून घेणार आहोत, त्याच्यानंतर मग पुलाव, त्याच्यानंतर वरण भात वगैरे. तर वरण भाताचं कुकर जे होतं ते मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल, मी कुकर लावून घेतला. म्हणजे आपलं वरण भाताचं एक म्हणजे जेवण तयार झालेलं आहे. आता इथे मी फोडणीला घालते बघा, राई घातली आहे, थोडीशी जिरं घातलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. सर्वात आधी आपण ही जी भाजी आहे ना तो कोबीची भाजी फोडणीला देणार आहोत. त्याच्यामध्ये हिंग टाकलेला आहे मी आणि यामध्ये आपण जी चण्याची डाळ भिजवून घेतलेली ना ती आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि ती छान परतून घ्यायची आपण. म्हणजे ती थोडीशी परतली ना, ॲक्च्युली भिजलेली असल्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि थोडीशी अशी जर तुम्ही परतून घ्याल, एक दोन मिनटं त्याला वाफ काढाल ना तर ती अजून शिजण्यास मदत होते. म्हणजे पटकन शिजते, म्हणजे खूप जास्त असा वेळ लागत नाही, कारण कोबी पण हा पटकन शिजला जातो, त्याला काही वाफेवर शिजतो तो, त्याच्यात काही पाणी वगैरे ॲड करायची गरज नसते. तर इथे मी आता कोबी टाकलाय, हे सगळं मिक्स करून घेणार. याच्यामध्ये चवीने मीठ टाकायचं आहे आणि ज्यावेळेस असं भरपूर जेवण असतं ना तेव्हा मी काय करते ना, मी हातानेच मीठ टाकते. तुम्ही म्हणाल हाताने मीठ वगैरे टाकते, पण ना त्याचा अंदाज मला जेव्हा जास्त जेवण असतं किंवा अशा पद्धतीचं जेवण असतं मला हाताने मीठ टाकते ना तेव्हा मला तसा जास्त अंदाज येतो चमच्यापेक्षा. तेव्हा मग मी अशाच वेळ बऱ्याच वेळ असं वापरते. आता हा ना मी थोडासा साईडला ट्रान्सफर करून घेते भाजी आणि आता इथे ना मी भोपळ्याची भाजी फोडणीला टाकून घेणार आहे. ही भाजी बारीक गॅसवर एक पाच ते सात मिनिटात तयार होईल आपली कोबीची. तर इथे मी फोडणीला बघा मी काय काय देणार आहे भोपळ्याच्या भाजीला. तर सर्वात आधी मी राई घेतलेली आहे, त्याचबरोबर मेथीचे दाणे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडासा तुम्हाला वाटत असेल तर कढीपत्ता टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी चालेल. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मेथी तुम्ही आवर्जून टाका भोपळ्याच्या भाजीत, खूप छान टेस्ट येते आणि भाजीला ना म्हणजे अगदी असा गोडसर जो टेस्ट असते ना ती अजिबात तुम्हाला लागणार नाही. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि जे भोपळ्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या छान मिक्स करून घ्यायचा. थोडासा भोपळा शिजेल, कारण भोपळा पटकन शिजतो, कारण ही पण भाजी पटकन होणारी असते, याला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे भोपळा शिजण्यासाठी जेवढं पाणी गरजेचं आहे ना तेवढंच थोडंसं पाणी तुम्ही टाकून घ्या आणि मग आपला भोपळा शिजायला ठेवा. एका साईडला माझी भोपळ्याची पण भाजी होईल आणि एका साईडला माझी कोबीची पण भाजी होईल. म्हणजे या दोन्ही भाज्या अशा आहेत की ज्या पटकन होतात. पालेभाजी पण आपली पटकन होते, म्हणजे आपला वेळ पण वाचणारा असतो आणि नैवेद्याचं जेवण पण पूर्णपणे पटकन तयार होणार आहे.
तर इथे पण मी मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हे छानपैकी शिजायला ठेवू. तोपर्यंत आपली कोबीची भाजी म्हणजे डाळ शिजली आहे की नाही ना ते आपण बघून घ्यायचं. आणि डाळ शिजली ना की मग आपण याच्यामध्ये ना जो टमॅटो थोडासा बारीक कापून घेतलेला आहे तो आपण वरून टाकणार आहोत. कारण जर पहिला तुम्ही टमॅटो ह्याच्यात टाकलात ना तर कधी कधी काय होतं, आंबटपणामुळे ना डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो किंवा डाळ शिजली जात नाही पटकन. आणि ना त्याला एक थोडासा अजून लालसर कलर येतो, जो पिवळसर कलर असतो ना कोबीच्या भाजीचा तो येत नाही. मला अशी चण्याची डाळ घातलेली ना भाजी खूप आवडते. फ्लॉवरची भाजी पण मला चण्याची डाळ घालूनच म्हणजे जेव्हा करतो ना ती आवडते. तर आता ना वरती थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर असं टाकलं की आपली इथे कोबीची भाजी म्हणजे आपली पहिली भाजी तयार झालेली आहे. आणि काही करायचं गरज नसते. आता मी ही उतरून ठेवणार आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि ही कढई मी घासून घेणार आहे. जेव्हा भरपूर जेवण असतं ना तेव्हा मी वेगवेगळी भांडी म्हणजे वेगवेगळे असे पाच सहा पातेली वगैरे जमा करून ठेवत नाही. असे करायचं आणि ते ट्रान्सफर करून ठेवायचं आणि भांडं घासून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला भांड्यांचा पण खूप जास्त असा पसारा होणार नाही बा म्हणजे किचनमध्ये, किचन सिंकमध्ये वगैरे. तर आता भ भोपळा जो होता तो छान असे शिजला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं आणि त्याचबरोबर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपली ही भाजी भोपळ्याची भाजी तयार झालेली. आणि भोपळ्याची भाजी ना थोडीसं पूर्णपणे त्याचं पाणी सुकवायचं नाही, थोडंसं असं पाणी ठेवलं ना तर ती खायला खूप छान लागते. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता भोपळ्याची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या भाज्या ज्या आहेत ना ज्या आज करणार आहोत त्या अगदी कमी वेळात म्हणजे तुमच्या अर्ध्या पाऊण तासात या सगळ्या भाज्या म्हणजे पाच भाज्या तुमच्या तयार होऊन जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता चला आपण तिसरी भाजी फोडणीला टाकूया. तर त्याच्यासाठी मी इथे राई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता, थोडासा हिंग, थोडंसं जिरं वाटत असेल तर तुम्ही जिरं पण वापरू शकता, नाही वापरलं तरी देखील चालेल. आता हे सगळं छान तडतडलं की मग याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि याच्यामध्ये जे आपण पावटा आणि बटाटा असं मिक्स करून घेतलेला आहे, ओला पावटा, तो मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. कारण पहिला मसाला मी याच्यामध्ये टाकलेला नाही आहे, कारण मसाला ना कधीतरी जळला जातो आणि मग त्याची टेस्ट थोडी ना करपल्यासारखी येते, म्हणून मग मी वरून मसाला टाकते. तर हे छान परतून घेतलं की मग आपण याच्यामध्ये मालवणी मसाला जो असतो तो मी टाकला आहे ह्याच्यामध्ये, कारण ना मालवणी मसाल्यामध्ये सगळे म्हणजे मसाले मिक्स असतात, त्याच्यामुळे वेगळं काही याच्यामध्ये ॲड करायची गरज नसते. मालवणी मसाला आणि एक थोडासा अर्धा टमॅटो मी याच्यामध्ये ॲड केला आहे. हे छान मिक्स करणार. याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे म्हणजे तुम्ही वाटपाचं करत असाल तर वाटपाचं, किंवा वाटपाचं नसेल करायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने पाहिजे, तुम्हाला ड्राय भाजी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून छान असं शिजायला ठेवायचं. आणि एका साईडला हे आपण शिजायला ठेवलं आहे बघा. आता याच्यामध्ये मी थोडंच पाणी टाकलं आहे, खूप जास्त पाणी टाकणार नाही, कारण मी याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहे, मी वाटपाची नाही करणार आहे. आणि या ज्या तीन भाज्या आपण केल्या आहेत त्या कांदा नाही आहे त्याच्यामध्ये, मी अशीच फोडणी दिलेली आहे आणि खूप छान लागतं. तर आता आपण चौथी भाजी बघायला घेऊ. चौथी भाजी आहे आपली पालेभाजी.
आणि पालेभाजी पण अगदी पाच ते सात मिनटात होते, तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यासाठी कांदा, मिरची हे छान परतून घ्यायचं गुलाबी रंगावर. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठ टाका, म्हणजे मीठ थोडंसं कमीच टाकायचं पालेभाजीमध्ये, कारण पालेभाजी शिजल्यावर त्याची क्वांटिटी अगदी कमी होते, त्याच्यामुळे कमी टाकायचं. तर इथे मी लाल माठ चिरून घेतला आहे, काही जण अख्खाच्या अख्खा पण घेतात, पण मी चिरून घेतलेला आहे. तो छान असा आता परतून घ्यायचा. आणि मी काय करते ना, भाजी जी असते ना, जेव्हा आपण गॅस म्हणजे ओततो पॅनमध्ये ना, जेव्हा टाकतो ना, त्याच्यानंतर ना गॅसची फ्लेम आहे ना ती मी मोठी करून घेते, कधी छोटी ठेवायची नाही. कारण जर तुम्ही छोटी ठेवली ना तर तेवढ्या म्हणजे खूप जास्त जास्त त्या पालेभाजीला पाणी सुटत जातं आणि मग ना ती खूप अशी म्हणजे खूप अगदी पाणी पाणी होऊन जातं. तर तसं होऊ नये म्हणून गॅस मोठा ठेवायचा आणि भाजी परतून घ्यायची. अगदी फट म्हणजे सुट्टी मोकमोकळी भाजी असते ना तशी होते. आता याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं वरून ॲड करा आणि तुमची पाल्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता चौथ्या पाचवी जी भाजी आहे म्हणजे ही चौथी भाजी तर आपली झाली आणि तुम्ही बघू शकता अर्धा तासात तुमच्या या चारही भाज्या होतील, अजिबात वेळ लागणार नाही. आता याच्यामध्ये पावट्याच्या भाजीमध्ये मी थोडासा गूळ टाकलेला आहे, त्याचबरोबर वरून थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही आमसूल जरी का टाकलं ना तरी खूप छान लागतं, टेस्ट अगदी बॅलन्स होऊन जाते. पण आमच्याकडे काही कोकम या भाजीमध्ये जास्त टाकत नाही. गूळ थोडासा पावट्याला थोडासा जो कळवटपणा असतो ना तो बॅलन्स खूप छान होतो, त्याच्यामुळे अगदी किंचितसा तुम्ही गूळ टाका, टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि भाजी तयार आहे. मी या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना एक एक करून तुम्ही बघितलं असेल की मी ह्या दोनच कढई वापरलेल्या आहेत. तर मी ज्या त्या भाज्या ना वेगवेगळ्या भांड्यांमध्ये डब्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण आहे ना चार भाज्या तयार झालेल्या आहेत, भात तर आपला तयारच झालेला आहे. आता वरण फोडणीला टाकूया. तर वरण फोडणीला टाकण्यासाठी मी तुम्ही साधं वरण केलं तरी चालतं, पण मी आज म्हटलं चला आपण थोडंसं फोडणीचं वरण करू. तर तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी राई, जिरं, थोड्याशा मिरच्या, कारण मी उकडताना मिरची टाकली नव्हती. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करणार आहे, त्याचबरोबर थोडंसं हिंग देखील मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता आपण जी डाळ थोडीशी मिक्स करून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी फेटून घेतलेली आहे, ती डाळ मी याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाका आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकली. तुम्हाला टमॅटो पाहिजे असेल तर तुम्ही टमॅटो पण टाका, पण मी टमॅटो टाकणार नाही आहे. याच्यामध्ये मी थोडंसं हे मिक्स झालं ना की मी याच्यामध्ये किंचितसं गूळ टाकणार आहे आणि थोडंसं एखाद आमसूल टाकणार आहे. याने टेस्ट खूप छान येते अशा पद्धतीच्या वरणाला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गूळ तर बरेच जण वापरत असतील डाळीमध्ये, पण तुम्ही त्याचबरोबर आमसूल वापरलं आहे का कधी, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर नसेल वापरलं ना तर तुम्ही गूळ आणि आमसूल एकदा वरणामध्ये नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच ती टेस्ट आवडेल. आमच्याकडे एकदा एक गुरुजी आलेले घरी आणि त्यांनी अशा पद्धतीने वरण केलेलं, तेव्हापासून मला ते खूप आवडतं. पण इथे सचिनला वगैरे तसं गूळ आणि ते आवडत नाही, म्हणजे एकत्र असं वरण, त्याच्यामुळे मी करत नाही. पण मी म्हटलं नाही आज करूया आपण, खूप छान टेस्ट येते याची.
इथे बघा, आणि माझं ना असं काम हे चालूच असतं, म्हणजे जसं जसं फोडणी ज्याला खूप जास्त असं तडतडली पाहिजे असं फोडणी घालतो ना तेव्हा सगळा किचन असाच पर्स म्हणजे खराब झालेला असतो आणि मी थोडा थोडा तो क्लीन करतच असते तोपर्यंत ती मला चैन रा म्हणजे माझी ती सवयच आहे. थोडा जरी किचन क्लीन म्हणजे असं थोडंसं वाटलं ना तेल खूप जास्त उडालं, मी लगेच क्लीन करते. तर आता आपण पुलाव फोडणीला टाकायचं आहे, म्हणजेच मसाले भात किंवा पावटे भात म्हणू शकता. तर इथे मी राई, जिरं, दोन हिरव्या आपली जी वेलची असते ती मी याच्यामध्ये टाकलं आहे. भरपूर असा कढीपत्ता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. मी याच्यामध्ये कांदा वापरलेला नाही आहे फोडणीला. तर छान असा भरपूर कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद, त्याचबरोबर आपला गोडा मसाला जो असतो ना, गरम मसाला नाही गोडा मसाला जो असतो तो, आणि त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर, आणि त्याचबरोबर आपण ज्या भाज्या घेतलेल्या म्हणजे तोंडली, फ्लॉवर, मटार आणि पावटा, आणि त्याचबरोबर थोडेसे काजूगर, असे मी सगळं मिक्स करून पाच घेतलेले ते मी याच्यामध्ये भाज्या ओतल्या आहेत. आता या थोड्याशा मिक्स झाल्या की याच्यामध्ये मी अर्धा टमॅटो जो उभा मी चिरून ठेवलेला, जो तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलेला, तो मी याच्यामध्ये ओतणार आहे. आता याच्यामध्ये हे मिक्स करून झाल्यानंतर ना आपण तांदूळ घेतलेत. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटीला जवळपास मी अडीच पेले पाणी घालणार आहे, कारण याच्यामध्ये भाज्या पण आहेत. म्हणजे एकाच दोन पेले आपण तांदूळ शिजण्यासाठी घेतो, पण इथे भाज्या पण असल्यामुळे आणि खूप जास्त मग तो कडक होऊ नये आणि मसालेभात थोडासा असं मऊसूत असला ना की छान वाटतो खायला, म्हणून मग मी तो घेतला आहे, म्हणजे पाणी जास्त टाकलं आहे. आणि आमचा जो हा नेहमीचा जो तांदूळ आहे ना वाडा कोलम, तोच मी वापरलेला आहे. वेगळा असा बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी वगैरे असा कुठलाच वापरलेला नाही. जो रेग्युलर भातासाठी वापरते ना तोच वापरला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यामध्ये थोडंसं तूप तुम्ही वरून सोडू शकता, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी कुकरच्या शिट्या करायला ठेवणार आहे. आता इथे मी वाटप करून घेते, ज्याच्यामध्ये ओलं खोबरं आहे, हळद आहे, जिरं आहे आणि हिरवी मिरची आहे. तर हे जे वाटप आहे ना ते मी मिक्सरला वाटून घेणार आहे आणि असं वाटप तयार झालं आहे बघा. ते ना मी दोन याच्यामध्ये वेगवेगळं ठेवणार आहे. तर थोडंसं वाटप मी इथे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हळद, थोडेसे तीळ, थोडंसं मीठ आणि भरपूर असं बेसन टाकून हे अळूवडीसाठी बॅटर तयार करून घेणार आहे. आणि जे दुसरं आपण जे थोडंसं वाटप ठेवलेलं आहे ना ते आपण अळूच्या भाजीसाठी वापरणार आहोत. ते कशा पद्धतीने वापरायचं ते मी पुढे तुम्हाला सांगते. पण आता आपण हे सगळं मिक्स करायचं. याच्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकलं आहे, थोडासा आघळ टाकला आहे, कारण आपण अळू आहे ना कधी कधी काय होते बऱ्याच वेळा खाज वगैरे पण येते आणि थोडंसं आंबट गोड टेस्ट असेल ना तर अळूवडी खूप छान लागते. तर त्याच्यामुळे म्हणून मी कोकमाचा आगळ, काही जण चिंचेचा कोळ पण टाकतात. क कधी कधी काय होतं चिंचेचा कोळ वगैरे खूप जास्त झाला किंवा गूळ जास्त पडला ना तर अळूवडी जेव्हा आपण तेलात तळतो ना तेव्हा ती सुटली जाते आणि मोकळी होते. त्याच्यामुळे मोजक्याच प्रमाणात तुम्ही हे सगळं टाकायचं असतं.
तर ते मी ना एका साईडला ठेवून दिलं आणि आता आपल्याला करायची अळूची भाजी. तर आज अळूची भाजी का, तर ॲक्च्युली उद्या ऋषी असल्यामुळे, ऋषीपंचमी असल्यामुळे उद्या ऑफिस पण असलं, त्याच्यामुळे काही ते सगळ्या भाज्या वगैरे मला करायला जमणार नव्हत्या. तर मी म्हटलं आजच आपण अळूची भाजी करू. तर अशा पद्धतीने अळू सोलतात बघा, म्हणजे देठाकडच्या बाजूने थोडंसं तोडायचं आणि खाली खेचत जायचं आणि त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या सगळ्याकडनं काढून घ्यायच्या आणि त्या छान अशा तुम्ही मोडून घ्या. तुम्ही पहिलं धुवून घ्या किंवा नंतर धुवून घ्या. मी ॲक्च्युली तुम्हाला दाखवण्यासाठी करते, पण मी आता हे सगळं धुवून घेणार आणि नंतर ते व्यवस्थित सोलून घेणार आणि नंतर मग ते आपण काय करायचं, अगदी बारीक चिरून घ्यायचं. म्हणजे जेवढं तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढ्या बारीक चिरायच्या. ॲक्च्युली हे जे अळू आहे त्याच्या गाठ्या पण करतात. आई मला म्हणत होती की तू गाठ्या का नाही केल्यास, पण त्या काही मला जमणाऱ्या नाही आहेत, त्या आईला जमतात. मला म्हणजे मी फक्त ऐकून आहे आणि आई करायची आणि तेव्हा त्या खाऊन माहिती होत्या. आता तर त्या काही मला जमणाऱ्या नव्हत्या, पण मी म्हटलं अळूचंच आपण करूया. तर या ज्या अळू आहे ना आमच्याकडे दोन पद्धतीने केला जातो, एक ओल्या मिरचीचा केला जातो आणि एक मसाल्याचा केला जातो. तर हे बघा, हे असं बारीक कापून घेतलंय. ओल्या मिरचीचं जेव्हा आपण अळू करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये आज जे मी वाटप केलं ना ते टाकतो आणि जेव्हा कांद्या खोबऱ्याचं वाटप करायचं असतं ना तेव्हा आपण त्याच्यामध्ये जो आपला मालवणी मसाला असतो ना तो वापरायचा असतो. आता याच्यामध्ये ना मी अळूमध्ये मक्याचं कणीस टाकलं आहे आणि मी ते खूप बारीक कापून घेतलेत बघा. सचिनला कणसं आवडतात याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती टाकले. आमच्याकडे आम्ही घरी काही आई नाही टाकायची कणसं, ती कधीतरी दाणे टाकायची म्हणजे आपले शेंगदाणे किंवा मग चणे जे असतात ना ते किंवा काळे वाटाणे, अशा पद्धतीनेच ती अळू करते नेहमी. पण कोकम मात्र भरपूर टाकते, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर आता थोडंसं मी मीठ पण टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकून एका कुकरमध्ये मी ते सगळं मिक्स करून घेतलं अळू आणि ते आता कुकरला शिटी करण्यासाठी ठेवलं आहे. दोन शिट्यामध्ये ते खूप छान आपलं तयार होईल अळू शिजून. तोपर्यंत मी म्हटलं अळूवडी आपण तयार करून घेऊ, म्हणून अळूवडीच्या पानांना मी आता बेसन लावून घेते. कारण हे पण जेवढा वेळ तुम्ही अर्धा तास म्हणजे जवळपास मी ठेवलं आहे बेसन, कारण अर्धा तासात ते खूप छान असं मुरलं जातं, टेस्ट खूप छान येते त्याला. आणि तुम्हाला जसं आवडतात तशा पद्धतीने तुम्ही वड्या तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने एक सुलटं एक उलटं अशा पान ठेवून किंवा मग सगळी पानं एकत्र कापून पण तुम्ही करू शकता. प्रत्येक वर्षी दरवर्षी मी आदल्या दिवशी खूप सारी तयारी करून ठेवते. म्हणजे बऱ्याच वेळा अळूवडी माझ्याकडे केलेली असते, भाज्यांचं सगळं चॉपिंग मी आदल्या दिवशी करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी उठली की माझी घाई गडबड होणार नाही. पण यावेळेस सगळं मी त्याच दिवशी सेम डेलाच करायला घेतलेलं आहे सगळं, म्हणून थोडंसं पण असं मला खूप असं डरपण येत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून एखादी गोष्ट करायची जेव्हा ठरवता ना तेव्हा ती गोष्ट ना तुम्हाला त्या गोष्टीचं असं टेन्शन कधीच नाही येणार. आणि त्या गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही आनंद घेऊन केलात ना की मला हे करायचं आहे आणि मला ह्या एवढ्याच वेळात हे करायचं आहे ना, तर ती गोष्ट नक्की तुमच्याकडनं होईल. म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे खूप जण आपण विचार करतो, अरे एवढं बनवायचं आहे कसं मी बनवू किंवा ते होईल की नाही, पण प्रयत्न केले ना तर नक्की होतं. आता मला पण असं वाटत होतं कालपर्यंत ना की मला एवढं सगळं नाही करायचं आहे, कारण मला तेवढी दमायला पण होतं आहे, म्हणजे तेवढं थोडीशी रेस्टची पण गरज होती. सचिन पण मला म्हणतो तुला जमेल तेवढंच कर, पण वर्षातून ये येणारा एकदाचा म्हणजे एकदाच येणारा सण असतो. याच दिवशी म्हणजे एक या दिवसाची आपण आठ म्हणजे पूर्ण वर्ष आतुरतेने वाट बघत असतो सगळेच जण, आणि त्या दिवशी असं कसं करायचं आणि पूर्ण जो वर्षभराची वाट बघितलेली असते ना त्याचं सगळं हे आजच्या दिवशी आपल्याला पूर्ण करायचं असतं, असं माझं असतं. आणि सणासुदीला ना माझा उत्साह ना अजून डबल झालेला असतो आणि जेवण वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या ना त्यात माझा खरंच आनंद डबल झालेला असतो. माझ्या लग्नाच्या सुरुवातीला म्हणजे जेव्हा मी पहिली दो पहिले पहिले वर्षी जेव्हा केलेले ना तेव्हा काकी काका वगैरे सगळे आलेले आणि छान सगळ्यांबरोबर आम्ही बसून ना म्हणजे बरीच पूर्ण फॅमिली मेंबर्सने, सचिनचे इतर भाऊ बहीण होते, आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे असं दोन वर्ष जेवण वगैरे केलेलं, म्हणजे एकत्र बसून सगळे खूप छान मजा आलेली तेव्हा. तो दिवस मला आज आठवतोय आणि आता व्हिडिओ शूट करताना पण त्या गोष्टी मला सगळ्या आठवत होत्या की अरे छान यावर्षी कोण नव्हतं, पण बऱ्याच वेळा जेव्हा जमतं तेव्हा त्या काका काकी येतात पण इथे पहिल्या दिवशी वगैरे गणपतीच्या दिवशी. तर असं करता करता माझी अळूवडी तयार झाली आहे बघा, मी वाफवायला ठेवले. आता आपण सर्वात शेवटी करणार आहोत मोदक. तर मोदकाच्या इथे सारणासाठी थोडंसं खसखस भाजून घेतलं आहे. खसखस भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि गूळ पूर्णपणे वितळला की मग आता मी याच्यामध्ये खोबरं ॲड करणार आहे. ओलं खोबरं नंतर ॲड करते मी, कारण काय होतं ना गूळ वितळला ना की तो पटकन मिक्स होतो खोबऱ्यामध्ये, नाहीतर ना मग ते सारण गुळामध्ये जेव्हा आपण मिक्स करतो गूळ आणि खोबरं आणि मग ते ठेवतो ना मग ते खूप वितळायला खूप जास्तीचा वेळ लागतो आणि सारण आहे ना मग खालून लागत पण येतं कधी कधी. तर असं होऊ नये म्हणून मी गूळ वितळून घेते आणि मग त्याच्यामध्ये खोबरं टाकते. आता ह्याच्यामध्ये हे मिक्स झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये चवीनुसार वेलची पूड आणि त्याचबरोबर थोडंसं तूप टाकायचं, कारण तुपाने टेस्ट खूप छान येते. म्हणजे मोदक आणि तूप हे समीकरणच वेगळं आहे, कारण मु मोदक हे आहेत तुपात बुडवून तुम्ही खाल किंवा तुपाची वरती धार सोडून खाल ना तर ती मजा काही वेगळीच असते. तर त्याच्यामुळे मी ना थोडंसं सारणामध्येच तूप टाकलेलं आहे, म्हणजे वरून परत तूप टाकायची गरज नसते किंवा ओतायची गरज नसते. तर इथे छान माझं सारण तयार झालं आहे. तर आता सारण मी थंड करायला ठेवते एका साईडला आणि तोपर्यंत बघाल ना तर एका साईडला आपली जी अळूवडी आहे ना ती पण तोपर्यंत तयार होईल. म्हणजे थोडंसं मल्टीटास्किंग आणि एखादं काम इकडे एखादं काम इकडे असं जर केलं तर कामं पटकन होतात आणि वेळ पण खूप अगदीचा जास्तीचा लागत नाही. आणि अळूवडी आपली तयार झाली आहे. अळूवडी जेव्हा तुम्ही ओपन करून बघाल तर तिला ना भेगा गेलेल्या असतात, म्हणजे आपली अळूवडी तयार झालेली आहे. त्याचबरोबर दुसरी टीप म्हणजे ती पण मी याच्या आधी बरेच वेळा तुम्हाला सांगितली की जी वाफ आहे ना ती खालच्या साईडने निघते, म्हणजे आडव्या साईडने निघते, तेव्हा आपण आपलं जो काही आतमधला पदार्थ आहे ना तो शिजला आहे असं समजू शकतो. तर इथे बघाल तो कुकर थंड झाला आहे आणि जे आतमधला अळू आहे ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं तुम्ही, म्हणजे मिक्स करून घेतलात की ते छान फेटून येतं, म्हणजे एकत्र असं होतो त्याचा गलका म्हणजे एकत्र असं होतं आणि मग ते छान फोडणीला टाकायचं आहे. आणि याची फोडणी मात्र खमंग झाली पाहिजे आणि लसणाची तर भरपूर झाली पाहिजे. तर याच्यामध्ये मी राई टाकलाय, भरपूर असा लसूण टाकलाय, तुम्ही बघता इथे. आणि लसूण आहे ना अगदी तांबूस रंगाचा छान असा झाला पाहिजे की त्याचा स्वाद ना अगदी उभरून येतो. आता याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकते, थोडीशी हळद टाकते. हे सगळं मिक्स केलं की याच्यामध्ये आपण अळू ओतून घ्यायचा आहे. अळू ओतून मिक्स केला की याच्यामध्ये जे आपण वाटप घेतलेलं म्हणजे ज्याच्यामध्ये खोबरं होतं, जिरं होतं, त्याचबरोबर हिरवी मिरची होती अस आणि हळद होती, असं सगळं जे मिक्स करून आपण जे वाटप बनवलेलं ना ते वाटप आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे जसं पातळ हवं जसं घट्ट हवं अळू त्याने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. वरून चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं याला ना उकळी याला ला द्यावी लागते, म्हणजे जेवढं छान उकळी येईल ना तेवढं अळू छान मुरून मस्तपैकी तयार होईल. आता आपलं हे अळू जे आहे छान याला उकळी यायला पाहिजे. तर छान अशी उकळ आली आहे. आता मी याच्यामध्ये आमसुलं टाकणार आहे म्हणजे कोकम, आणि थोडंसं आंबट असं असेल ना तर छान लागतं अळू खायला टेस्टला. तर बरेच जण याच्यामध्ये गूळ पण टाकतात, काही जण आमसुलं टाकतात, पण मी गूळ नाही वापरत, मी फक्त आमसुलं वापरते. ॲक्च्युली जेव्हा ओल्या मिरचीचं करतात ना तेव्हा मसाला टाकत नाही, आणि जेव्हा मसाला करतात तेव्हा ओली मिरची टाकत नाही. आणि ओल्या मिरचीचं जे असतं त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते आणि मसाल्याचं जे असतं ना त्याची टेस्ट वेगळी लागते. मला वैयक्तिकरित्या मसाल्याचं खूप आवडतं म्हणून मी मसाल्याचं टाकलं आहे, पण वाटप मात्र जे आहे ना ते मी हिरव्या मिरचीचं टाकलेलं आहे. पण असो, टेस्टला अळू हे नेहमी बेस्टच असतात, कुठल्याही पद्धतीने तुम्ही करा छानच लागतं टेस्टला. तर हे ना थोडंसं अजून त्याला उकळ यायला देते मी एका साईडला. आता मी एका साईडला मोदकाची उकड काढून घेते. तर मोदकांची रेसिपी ना मी आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळ तुमच्याबरोबर शेअर केली आहे, म्हणून आज शॉर्टकटमध्ये रेसिपी शेअर करते. तर एका पेल्याला एक पेला पाणी घेतलेलं आहे मी, त्याच्यात किंचितसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकलं आहे. उकड काढताना मी नेहमी तेल टाकते, तूप कधी वापरत नाही. छान पाण्याला उकळ आला की गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर एका वाटीला एक वाटी म्हणजे एक पेला पाणी असेल तर एक वाटी तांदळाचं पीठ आणि जे नॉर्मल आपलं घरातलं असतं ना तेच वापरायचं. जर तुम्हाला वेगळं बासमती वगैरे किंवा अजून काही वापरायचं असेल म्हणजे वेगळं कुठले बरेचसे आता पीठ्स येतात, पण मी तुम्हाला सांगेन एक भागीरथीचं खूप छान येतं पीठ, त्याचबरोबर देशपांडेचं खूप येतं, ते पण छान असतं, पण सर्वात छान मला देशपांडेंचं वाटतं, त्याच्यानंतर मग भागीरथी. तुमच्यापैकी कोणी वापरलं आहे का देशपांडेंचं किंवा भागीरथीचं पीठ मोदकांसाठी, मला नक्की कमेंट करून सांगा. तर उकड आता मी छानपैकी थंड व्हायला ठेवली आहे दहा मिनिटासाठी.
तोपर्यंत आपले तळणीचे पदार्थ तयार करून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. तर इथे मी फ्राय करण्यासाठी एक पापड घेतला आहे आणि त्याला ना असे चौकोनी म्हणजे एका पापडाला मी चार तुकडे केले आहेत बघा. तर असे मी तळून घेणार आहे. एक मिरची घेतली आहे, एकच घेतली कारण ती भरपूर होते एक मिरची, कारण सचिनला आवडत नाही, मला आवडते म्हणून मी एकच घेतली. आणि जी अळूवडी आपण फ्राय करून म्हणजे उकडून ठेवलेली ती पण आता फ्राय करून घेणार आहोत. आणि मी फक्त अर्धी घेणार आहे, बाकीची मी तशीच ठेवणार आहे, कारण एवढे सगळे पदार्थ असले की हे पण पदार्थ खूप जास्त होतात. ॲक्च्युली अळूवडी नुसती अशी जर तुम्ही फोडणीला जरी घातली ना तरी ती खूप छान लागते, पण आता आपल्याला पूर्ण नैवेद्यासारखं करायचं, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आपण ते छान तळून घेऊ. आणि खूप छान पटकन तळून होतात, तळायला वेळ लागत नाही. आणि फोडणीला मात्र आपल्याला सगळ्या गोष्टी जमा करायला लागतात, म्हणजे राई आहे, ओलं खोबरं आहे, कढीपत्ता आहे, हिंग, अशा सगळ्या गोष्टी जमा कराव्या लागतात. कापल्या की तळल्या की झाल्या अळूवडे. तर मी ते नवीन कढई आज वापरायला घेतली आहे बघा, जी कढई गेल्या वेळेस मी तुम्हाला दाखवलेली, डीमार्टमधनं घेतलेली, तर छोटीशीच मला हवी होती. मी ना ॲक्च्युली तळणीचे पदार्थ जेव्हा करते ना तेव्हा मग ते कमी क्वांटिटीमधले असतात, तर त्याच्यासाठी म्हणून छोटी कढई हवी होती, म्हणून मग हीच घेतली. यातली जी होती आधी त्यातलीच सेम घेतलेली आहे मी डीमार्टमधनं. ही काहीतरी I think एकशे सत्तर रुपयाला वगैरे काहीतरी डीमार्टमधनं मला मिळाली. आता अळूवडी घेणार आणि सर्वात शेवटी मात्र मी मिरची घेणार, कारण मिरचीचा थोडासा तिखटपणा असतो आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे ना तो वेगळा होतो, म्हणजे तेलात पूर्णपणे उतरला जातो, म्हणून मग ती सर्वात शेवटी तळून घेणार आहे. आणि मिरचीचं कसं आहे ना, ती अगदी कमी बा गॅसवर भाजावी लागते, म्हणजे अगदी तुम्ही गॅस बंद करताना टाकली ना तरी ती फ्राय होऊन जाते, म्हणजे उकळत्या तेलामध्ये, म्हणून ती सर्वात शेवटी टाकणार आहे. तर इथे मी उकळ मळून घेतली आणि आता छानपैकी लाटून घेते बघा. जेव्हा मला घाई असते ना तेव्हा मी अशा लाटूनच पाऱ्या करते, नाहीतर मी हाताने पारी करून करते, त्याला वेळ जातो थोडासा, म्हणून मग बऱ्याच वेळा जेव्हा घाई गडबड असते ना तेव्हा अशा पद्धतीनेच करून घेते. आणि पटापट आपले <laughs> सगळे मोदक वळून घ्यायचं आहे, मोदकांबरोबर करंजी, त्याचबरोबर ना आई आमच्याकडे ना ते पाच प्रकारचे ना वेगवेगळ्या गोष्टी करते. आता त्या मला त्यांची नावं माहिती नाही, पण असं कडबोळीसारखे असतात तसे, त्याच्यानंतर एक फक्त गोळा असतो, त्याच्यामध्ये थोडंसं सारण भरून छान असं त्याचा गोळा करायचा, असे ते पाच प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी ती बनवते. म्हणजे एक करंजी झालं, एक मोदक झालं, एक आणि अजून तीन प्रकारच्या असे वेगवेगळ्या काहीतरी गोष्टी म्हणजे त्या करते ती जेव्हा मोदक करतो तेव्हा गणपतीला. पण आता त्याची मला नावं माहिती नाही, तुमच्यापैकी कोणाला माहिती असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याबरोबर अजून कुठला याच्याबरोबर पदार्थ केला जातो का, म्हणजे ज्या ह्या उकडीच्या पिठाचाच तो केलेलाच असतो, तर मला नक्की सांगा. तर आता छानपैकी दोन तीन बॅचमध्ये मी मोदक करणार आहे बघा, तर आपल्याला तेवढा मोदकांचा नैवेद्य करायचा असतो. तर आता पहिल्या बॅचमध्ये मी इथे आठ गोष्ट म्हणजे आठ ठेवलेले आहेत, सात मोदक आहेत, एक करंजी आहे, ती वाफायला ठेवली. परत अजून सेकंड बॅच होईल आणि अजून एकदा थर्ड बॅच होईल, अशा तीन बॅचमध्ये तरी मोदक आपल्याला करावे लागणार आहे. तर ते छानपैकी परत मी केळीचं पान ठेवलं, ह्यावेळेस मी हळदीची पानं घेतली नाही, म्हटलं हळदीची पानं नको, आपण केळीच्या पानातच करूया. आणि छानपैकी एक आठ ते नऊ मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं, कारण उकड आपल्याली ऑलरेडी म्हणजे उकडच असते ती, त्याच्यामुळे काही खूप जास्त स्टीम करायची गरज लागत नाही. एक त्याला वाफ आली की झाली. आणि आता नैवेद्याचं पान तयार करून घेऊया आपण. आणि इथे पान ठेवलेलं आहे जिभेचं मी, थोडंसं साईडने ना ते एका साईडने फाटलेलं होतं. आणि इथे बघू शकता छान असं नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. पापड आहे, लोण लोणचं ॲक्च्युली मला ठेवायचं होतं, मीठ पण ठेवायचं होतं, पण म्हटलं नको, म्हणून म्हटलं फक्त पापड, मिरची, त्याचबरोबर आहे अळू, लाल माटाची भाजी, भोपळा, कोबीची भाजी, वालाची भाजी, त्याचबरोबर मसाले भात आहे, वरण भात आहे, मोदक आहेत आणि करंजी आहे. तुम्हाला आजचा हा जो व्लॉग आहे मला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्या छान छान रेसिपी आहे नक्की गणपतीमध्ये ट्राय करा. तुमचं काही सजेशन असेल माझ्यासाठी ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. नंतर एका छानशा व्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.